नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचे जो काही चौथा हप्ता आहे तर त्या हप्त्यासंदर्भात एक अतिशय महत्त्वाचा असं अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची जी काही तारीख आहे तर ती जाहीर होणार आहे. राज्यातील जवळपास 90 लाख शेतकरी बांधव या चौथ्या हप्त्यासाठी पात्र या ठिकाणी ठरवण्यात आलेली आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता मिळवण्याकरता शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाची 3 कामे करण्यासाठी सांगण्यात आलेली आहेत. ते 3 कामे कोणती आहेत हे आपण जाणून घेऊयात. त्याच्यानंतर त्याची तारीख सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा चौथा व पाचवा हप्ता एकत्रित येणार का या प्रश्नाचं सुद्धा उत्तर आपण शेवटच्या टप्प्यामध्ये या व्हिडिओच्या बघणार आहोत. त्याचबरोबर याचीही माहिती आपण या व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. त्याकरिता व्हिडिओला कुठल्याही पद्धतीचं स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता आता काही दिवसांमध्ये लागणार आहे, त्यामुळे राज्य सरकार 2 हप्ते सुद्धा वितरित त्या ठिकाणी करू शकतो. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला 3 कामे कोणती करायची आहेत ते बघूया. त्यामध्ये पहिलं काम म्हणजे तुम्हाला सर्वप्रथम PM किसानच्या ऑफिशियल साईटला म्हणजेच pmkisan.gov.in या साईटला जाऊन जे की गुगल क्रोममध्ये तुम्हाला सर्च करायचे आहे आणि सर्च केल्यानंतर पहिल्या साईटला क्लिक करायचं आहे आणि नोन your स्टेटसला क्लिक करून रजिस्ट्रेशन नंबर टाकून त्या ठिकाणी तुमची जी काही एलिजिबिलिटी स्टेटस आहे तर तो तुम्हाला त्या ठिकाणी चेक करायचा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला 3 गोष्टी त्या एलिजिबिलिटी स्टेटसमध्ये आपल्याला दिसतील, लँड रेकॉर्ड, आधार सीडिंग आणि KYC. तर या तिन्ही गोष्टींच्या समोर जर यस किंवा टिकमार्क, यसची टिकमार्क असेल तर नमो शेतकरी योजनेचा जो काही हप्ता येणारा हप्ता आहे तर तो तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. परंतु जर या तीनही ठिकाणच्या पैकी एकाही ठिकाणी जर त्या ठिकाणी प्रॉब्लेम असेल तर तो आपल्याला हप्त्याची जी काही तारीख आहे तर ती येण्या अगोदर त्या ठिकाणी आपल्याला त्याला सॉल्व्ह करायचं आहे. त्यामध्ये जर आपल्या लँड रेकॉर्डमध्ये प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालय म्हणा किंवा कृषी विभागाला म्हणा किंवा तुमच्या तलाठी साहेबांना म्हणा त्या ठिकाणी आपल्याला भेट देऊन तो जो काही लँडचा प्रॉब्लेम आहे तर तो क्लिअर करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुमचं जर बँक खातं आधारला लिंक नसेल तर बँकेचं खातं आणि आधार नंबर लिंक करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. किंवा इंडियन पोस्ट बँकेचं जे काही इंडियन पोस्ट पेमेंट बँक आहे तर त्याचं खातं उघडून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून DBTच्या माध्यमातून जे काही पैसे खात्यामध्ये येतील तर ते लवकरात लवकर त्या ठिकाणी येतील. याचबरोबर KYC म्हणजे तुम्ही जर अद्यापर्यंत PM किसानची KYC केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्यायची आहे, जेणेकरून जो काही आपला येणारा हप्ता आहे चौथा आणि जर पाचवा येत असेल तर पाचवा सुद्धा आपल्या खात्यामध्ये लवकरात लवकर त्या ठिकाणी येईल. KYC करून घेणं आपल्याला बंधनकारक आहे. आणि या तीनही गोष्टी जर यस असतील तर तुम्हाला काहीही करायची गरज नाही आहे मित्रांनो. त्याचबरोबर PM किसानचा मागील 17वा हप्ता जर तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट झालेला असेल तर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होईल.
मित्रांनो, ही तीन महत्त्वाची कामं होती जी की ओके असणं आपल्याला गरजेचं आहे. आता राहते तारीख. तर मित्रांनो, सध्या विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता जवळ आलेली आहे आणि सध्या या आपल्या राज्य सरकारचं विधानसभेचं शेवटचं पावसाळी अधिवेशन या ठिकाणी सुरू आहे आणि हे शेवटचं पावसाळी अधिवेशन असल्याने लवकरात लवकर आता हे पावसाळी अधिवेशन संपेल. त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा चौथ्या हप्त्याचं वितरण मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून DBT द्वारे शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा केलं जाणार आहे. याचबरोबर प्रश्न उरतो की नमो शेतकरी योजनेचा चौथा आणि पाचवा हप्ता एकत्र येणार का? तर मित्रांनो, हे सुद्धा होणं शक्य आहे, कारण अगोदर आपण बघितलं होतं की लोकसभेची निवडणुकीची आचारसंहिता पाहता राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता एकदाच म्हणजेच एकूण 4000 रुपये नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यापोटी बँकेच्या अकाउंटमध्ये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले होते. त्यामुळे आता विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता अवघ्या 1.5 महिन्यावरती येऊन ठेपली असल्या कारणाने आणि जर चौथा हप्ता आता राज्य सरकारने वितरित केला तर पाचवा हप्ता वितरित करायला वेळ उरणार नाही आणि विधानसभेची निवडणूक त्या ठिकाणी होऊन जाऊ द्यावी लागेल. आणि सध्याची परिस्थिती बघता सरकारला त्याचा कुठल्याही पद्धतीचा फायदा होणार नाही. त्यामुळे दाट शक्यता अशी आहे की पाचवा आणि चौथा हप्ता एकत्रित वितरित होऊ शकतो. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं विधानसभेचं जे काही पावसाळी अधिवेशन सुरू आहे तर ते अधिवेशन संपल्याबरोबर हे जे काही पैसे आहेत, हा जो काही चौथा आणि पाचवा हप्ता आहे तर तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. परंतु चौथा व पाचवा हप्ता एकत्रितच वितरित होणार आहे का याबाबत त्या ठिकाणी संभ्रम आहे. परंतु एक मात्र नक्की आहे की चौथा हप्ता अधिवेशन संपल्यानंतर लगेचच आपल्या अकाउंटमध्ये DBTच्या माध्यमातून त्या ठिकाणी जमा होईल. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी सन्मान निधी योजनेसंदर्भात एक अतिशय छोटंसं पण महत्त्वाचं अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतरही शेतकरी बांधवांना की ज्यांना आपल्याला असं वाटतंय की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता मिळावा त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ सहित नवीन माहितीसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.